ब्रेकिंग न्यूज आली आहे. बोईसर तारापूर एम I D सीतील कॅमलिन कंपनीत गॅस गळती झाल्याची माहिती समोर आली आहे. डायनिफिल सल्फेट वायूची गळती झाल्याने जवळपास दहा कामगार जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. कंपनी आणि व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणामुळे कामगारांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का, असा सवाल निर्माण होतोय. दहा कामगारांना घसा, नाक, डोळे यांना जळजळ झाल्याची माहिती समोर आली आहे. सदर जखमी कामगारांवर रुग्णालयात उपचार सुरू असून कॅमलिन कंपनी व्यवस्थापकाकडून कामगारांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे. बोईसर पोलीस आणि कामगार सुरक्षा अधिकारी सदर घटनास्थळी दाखल झाले आहेत.
भाई, कौन सी कंपनी का लगा है गैस? कौन सी कंपनी में काम करते हो? कितने बजे घटना हुई है? ग्यारह बजे. तो उतने टाइम आप कहाँ पे थे? कंपनी में थे. आणला. एक तास झाला हॉस्पिटल आणला. तेव्हा तुम्ही कुठे होते तेवढ्या वेळ? कुठे? कंपनीत? घरी गेलेले, घरी पाठवून दिलेला.